हाय फ्रेंड, आपण आज घरगुती गॅस आणि ॲसिडिटीसाठी चूर्ण तयार करूया. तर आपण चूर्ण तयार करण्यासाठी जिरं, बडीशोप आणि ओवा हे एका सारख्या प्रमाणात घेतलेले आहेत. त्याचप्रमाणे त्याला चांगलं भाजून घ्यायचं एकत्र करून. भाजून झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचं. नंतर त्यात आपण काळं मीठ आणि हिंग घालून बारीक दळून घेणार आहोत. मग ते मिश्रण चांगल्या प्रकारे एकदम बारीक दळून झाल्यावर त्याला एका डब्यात, तुम्हाला ज्या पटेल त्या डब्यात काढून घ्यायचं आणि रात्री जेवण झाल्यानंतर एक चमचा चूर्ण गरम पाणीसोबत, नाहीतर थंड पाणी घेतलं तरी चालतं, त्यासोबत घ्यायचं.